श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी अनेक प्रकारे मनात एक विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामीवरील श्रद्धा, स्वामीवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींचे नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक भाविक आहेत. याशिवाय अचानक एखाद्या वाहनावर आपण रस्त्यावरून जाताना श्री स्वामी समर्थ असे लिहिलेले दिसते किंवा मोबाईल स्क्रोल करत असताना अचानक स्वामींचे चित्र समोर येते किंवा स्वामींचा संदेश दिसतो. आपण एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाच्या वाटेवर असताना मन अस्वस्थ असेल किंवा काळजीने भरलेलं असेल, त्याच वेळेला अचानक गाडीच्या मागे किंवा भिंतीवरती आपल्याला महाराजांचा फोटो किंवा श्री स्वामी समर्थ हे शब्द ठळक समोर येतात किंवा महाराजांचा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेश दिसतो आणि मनामध्ये अनोखी शांतता उमटते. अनेक भक्त हे अनुभव वारंवार घेत असतात. अगदी मलाही याचा अनुभव आहे आणि तुम्हालाही असा अनुभव कधी ना कधी आलेला असेलच. स्वामी भक्त म्हणतात, जेव्हा ते खूप दुःखी असतात तेव्हा स्वामी त्यांना अचानक कुठे ना कुठे दर्शन देतात. असे अनुभव अनेक भक्तांनी घेतले आहेत. पण प्रश्न असा आहे की हा केवळ योगायोग आहे की कोणता संकेत? आध्यात्मिकदृष्ट्या विचार केल्यास याला केवळ योगायोग म्हणणे योग्य नाही, कारण भक्ती आणि श्रद्धेच्या प्रवाहामध्ये स्वामींचा फोटो किंवा त्यांचा संदेश हे अनेकदा आपल्याला मार्गदर्शन करायलाच दिसत असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचा फोटो अचानक दिसणे किंवा त्यांचा एखादा संदेश नजरेसमोर येणे हा संकेत असतो की निव्वळ योगायोग. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपली स्थिती आणि स्वामींचा संकेत. जेव्हा आपले मन गोंधळात असेल, संकटात असेल आणि आपण एखाद्या उत्तराच्या शोधात असू तेव्हा आपले अंतर्मन स्वामीकडे मदतीसाठी पुकार करत असते. अशा वेळेला अचानक त्यांचा फोटो आपल्याला दिसणे ही एक दैवी वेळ असते. तो फोटो म्हणजे एक प्रकारचे आश्वासन असते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या सोबत आहेस, घाबरू नको. हा क्षण खूप सूक्ष्म असतो, पण यामध्ये खूप मोठे आध्यात्मिक सामर्थ्य असते, नामस्मरणाचे सामर्थ्य. आपण स्वामींचे नामस्मरण करत असताना ते आपल्यामध्ये जागृत होतात. म्हणूनच एखाद्या क्षणी जर आपण त्यांचे नाव घेऊन विचार करत असू, आणि त्या क्षणाला जर अचानक आपल्याला महाराजांचा फोटो दिसला किंवा संदेश दिसला तर त्या विचाराचे उत्तर असू शकते. स्वामींच्या कृपेसाठी पात्र असण्याची नितांत गरज असते. स्वामी प्रत्येक क्षणी त्यांच्या भक्ताकडे लक्ष ठेवून असतात आणि आपल्याकडूनही स्वामींचे नामस्मरण, सेवा, निस्वार्थ भाव आणि समर्पण हवे असते. जेव्हा ह्या चार गोष्टी निर्माण होतात तेव्हा स्वामी स्वतःहून मार्गदर्शन करतात. त्यांच्या फोटोचे अचानक दर्शन हे त्यांच्या कृपेचे लहानसे रूप असते. स्वामींचा फोटो दिसणे ही परीक्षा की कृपा? अचानक कधी कधी स्वामींचा फोटो संकटाच्या वेळी दिसतो. काही वेळेस लोक विचारतात की हे संकटाचे संकेत आहेत का? तर स्वामींचा आपल्यासमोर आलेला फोटो हा संकटाची जाणीव करून देण्यासाठी नाही, तर संकटामध्ये दिलासा देण्यासाठी समोर आलेला असतो. त्या क्षणी आपल्याला मनोधैर्याची गरज असते आणि स्वामींचे दर्शन आपल्याला आधार देते. अनेक भक्तांचे अनुभव, अनेक भक्तांच्या जीवनामध्ये हे घडले आहे की जेव्हा त्यांनी कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय अचानक मोठा निर्णय घ्यायचा ठरवला तेव्हा अचानक त्यांना स्वामींचे दर्शन झाले आणि त्यांचे मन स्थिर झाले. काही जणांना मोबाईलमध्ये, गाडीवर, अगदी स्वप्नातही स्वामींचं दर्शन होते. हे सर्व संकेत आहेत की स्वामी मला पाहतात, ऐकतात आणि योग्य वेळी उत्तरही देतात. संकल्प शक्तीचा परिणाम. कधी कधी आपण स्वामींच्या आठवणीमध्ये एवढे रममाण होतो की कधी कधी आपल्या मनाची ऊर्जा स्वतःच स्वामीच्या प्रतिमेला खेचून आणते. ही श्रद्धेची ताकद असते. त्यामुळे स्वामींना सतत अंतर्मनातून हाक देणारा भक्त त्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे पाहतोच. विश्वासाचे बळ. कोणत्याही भक्तासाठी त्याचे गुरु किंवा आराध्य दैवत त्याच्या जीवनाचे केंद्रबिंदू असतात. अशावेळी अडचणीमध्ये, गोंधळात, भीतीमध्ये असताना जर स्वामींचे अचानक दर्शन झाले तर तो भक्त हा एक स्वामीचा संदेश म्हणून घेतात. चिंतनासाठी स्मरण. स्वामी समर्थ म्हणतात, चिंता नको, चिंतन करा. परंतु अनेकदा आपण जीवनामध्ये इतके गुंतून जातो की स्वामीचं स्मरण विसरतो. अशा वेळेला अचानकपणे दिसणारा स्वामींचा फोटो म्हणजे एक जागृत करण्याचा संदेश असतो की माझे तू नामस्मरण कर. स्वामींचा अचानकपणे दिसणारा फोटो हा भेट असतो की संदेश? महाराज हे सतत भक्ताच्या संपर्कात असतात. त्यांच्या कृपादृष्टीने ते कोणत्याही रूपामध्ये ते भक्तांना भेटायला येतात, भक्तांना दर्शन देतात. कधी कधी एखाद्या वृद्धाच्या रूपात, तर कधी एखाद्या गाडीवरच्या फोटोमध्ये, तर कधी एखाद्याच्या विचारामध्ये. स्वामी कधीच प्रकट किंवा गुप्त रूपामध्ये नाही, तर संदेश रूपात सुद्धा भक्तांना भेट देतात. स्वामींची कृपादृष्टी आणि आश्वासन. स्वामींचा फोटो दिसणे ही केवळ नजर भेट नाही, तर ते तुमच्यावर कृपा करत आहेत याचा संकेत असतो. कधी कधी आपल्याला स्वतःवर विश्वास राहत नाही, असं वाटतं की आपण चुकीच्या मार्गावर चाललो आहोत. तेव्हा अचानक मिळणारे स्वामींचे दर्शन म्हणजे एक आश्वासनच असते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
बऱ्याचदा असे वाटते की हे सगळे फक्त आपल्या मनाचे खेळ आहेत, पण अनुभवी भक्त सांगतात की ज्या वेळेला सर्व मार्ग बंद होतात, आपण संकटात असतो, त्यावेळेस असे संकेत सहज मिळतात. यामागे कोणताही योगायोग नसून स्वामींच्या कृपेची एक थेट साक्ष असते. आणि जर या संकेतांना आपण योग्य प्रकारे समजून घेतलं आणि दररोज नामस्मरण चालू ठेवले तर स्वामीच्या उपस्थितीचा अनुभव सातत्याने येऊ लागतो. स्वामींचा अचानकपणे फोटो दिसणे, संदेश दिसणे हा केवळ अचानकपणे झालेला योगायोग नाही, तर भक्तांच्या भक्तीचा प्रतिसाद असतो. तो फोटो, ते शब्द, ते चित्र हे सतत आपल्याला जागृत ठेवण्यासाठी आहेत. महाराज हे केवळ आपल्या घरात किंवा मंदिरात नसतात, तर ते आपल्या अंतःकरणातही असतात. जर तुम्हालाही असे सतत अनुभव येत असतील तर समजून जा की स्वामी तुमच्या सोबत आहेत. तुम्ही एकटे नाहीत. कोणत्याही संकटात, अडचणीत, गोंधळात ते नेहमी तुमच्या सोबत आहेत. जेव्हा अचानकपणे असे स्वामींचे दर्शन होते तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्याचे स्वागत करा आणि त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करा आणि त्या क्षणाला पवित्र मानून अधिकाधिक नामस्मरण करा. स्वामींचे मार्गदर्शन हे अशाच उत्तरातून आपल्यापर्यंत पोहोचत असते. कधी संकटाच्या वेळी, कधी निर्णयाच्या वेळी, कधी अंधारात असताना स्वामी आपल्याला दर्शन देतात, कारण ते आपल्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सतत सज्ज असतात. आणि यासाठी मन शांत ठेवा, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ हे नाम सतत अंतःकरणातून घेत राहा. कारण स्वामींचे दर्शन हे केवळ संकटातच नव्हे तर सदैव आपल्या सोबत असल्याचे संकेत आहेत. तर चला, अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.